चिपळूण सायकलिंग क्लबचा उगवता तारा मुईज समीर दळवी याने दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे पार पडलेल्या दोनशे किलोमीटर म्हणजेच पुणे निजामपूर पुणे बी आर एमची इव्हेंट दिलेल्या वेळेत पूर्ण करत लांब पल्ल्याच्या सायकलिंगमध्ये मानाचा समजला जाणारा सुपर रँडोवर हा किताब रत्नागिरी जिल्ह्याच्या नावे करत सर्वात कमी वयात त्याने हा किताब पटकावलाय. सुपर रँडोवर हा किताब मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दोनशे, तीनशे, चारशे आणि सहाशे किलोमीटरच्या सर्वात लांब पल्ल्याच्या बी आर एम सायकल इव्हेंटच्या राईड मुईजने दोन महिन्यात यशस्वीरित्या पूर्ण केल्या. सदर लांब पल्ल्याच्या राईडसाठी मुईज गेले पाच ते सहा महिने चिपळूणमध्ये नियमित सराव करत होता आणि या सरावात सातत्य ठेवत असल्याने त्याने सुपर रँडोवर हा किताब आपल्या नावे करत रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात कमी वयात हा किताब त्याने पटकावत चिपळूण सायकलिंग क्लबचं नाव लौकिक करण्यात भर पाडली आहे. त्याच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल मुईज याचे संपूर्ण चिपळूण सायकलिंग क्लबतर्फे अभिनंदन करण्यात येते.